बोंबललं होय. हा, तिकडे थांबवू त्यांना. हो थांबा की एकदम सगळ्यांना येऊ द्या एकत्र. थांबा थांबा, त्यांना पुढे होत्या तिघींना पण. नाही थांबा एक मिनिट, तिघी तिघी दिसू द्या ना आम्हाला, तिघी दिसू द्या. सर का मागं तुम्ही? हा, बस. ये मित्रा मागे राहू दे तिला मध्ये. या या पुढे हळूहळू खाली बघत या. या या. एक मिनिट एक मिनिट.
यामध्ये ह्या महिला सरोगसी म्हणजे यातील एक जी निकिता कांगणे नावाची आहे ती सरोगेट मदर म्हणून या अगोदर तिने एकदा काम केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यापोटी तिला काही रक्कम मिळाली होती असं तिनं चौकशीमध्ये सांगितलेलं आहे. यातलं जे बाळ पळवून नेण्याचा जो प्लॅन होता त्यांचा, या मधू ठाकूरचे जे बेबी होतं पंचवीस तीस दिवसाचं, ते चार लाखाला कोणाला तरी विकायचं त्यांचं प्लॅनिंग होतं असं चौकशीमध्ये तिच्याकडनं आपल्याला माहिती मिळालेली आहे. पण अद्यापर्यंत ती थोडीशी उडवाउडवीची उत्तरं देते आहे, प्रत्येक वेळी नवीन स्टोरी काहीतरी सांगते. त्यामुळे आम्ही व्हेरीफाय करत आहोत की नक्की कुणाला हे बाळ विकलं जाणार होतं आणि या प्रकारे अजून काही तिने प्रकार कुठे केलेले आहेत का याचाही शोध हडपसर पोलिसांचे पोलीस आणि तपासी अधिकारी याच्यात घेत आहेत. आणि काही हॉस्पिटल्समध्ये काही महिलांना म्हणजे रामटेकडी एरियातील काही महिलांना, झोपडपट्टीतील राहणाऱ्या महिलांना फूस लावून आणि काहीतरी त्यांना आमिष दाखवून त्यांचं जे स्त्रीबीज असतं ते डोनेट करण्याचं काम ह्या महिला त्यांच्याकडनं करून घेत होत्या. पुण्यातल्या काही हॉस्पिटल्समध्ये हे काम केलं जात होतं. अर्थात ते लीगल आहे, त्याच्यामध्ये जर डोनर जर विलिंगली देत असेल तर त्याच्यामध्ये बेकायदेशीर काही नाही आहे, परंतु त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रक्कम त्यांना डोनरला दिली जात होती. पण त्यातली काही रक्कम ह्या स्वतःचं कमिशन म्हणून हे निकिता आणि हिच्या ज्या सहकारी आहेत या ठेवून घेत होत्या. अशा महिलांचाही आम्ही अजून शोध घेत आहोत की अशा प्रकारे काही.